नमस्कार मित्रांनो, मी धीरज इकडे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 22 सप्टेंबर आणि आपण नेहमीप्रमाणे निघलोय. तर आज आपण एअरपोर्टचा incentive आणि एक छोटी intercity ट्रिप. तर व्लॉगमध्ये बघा की ट्रिप कुठं होती आणि आपण तिकडनं कसं आलो आणि आजचं आपलं target पूर्ण झालंय का नाही झालं. तर व्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे 22 सप्टेंबर, टाइम झालाय 5 वाजून 27 मिनटं. आपण निघलोय, संडे आज. सो संडेला बघूया आता राईड आपली कशी होती. गॅस तर आपण कालच भरला होता येताना, एक काडी झालाय कमी, तो अजून एक काडी जाईल खाली माझ्या हिशोबाने एक 5-10 किलोमीटर झाल्यावर. तर बघूया आज आपली सुरुवात कोण करते. आज पण उबेरचा incentive आहे, 6 ते 8च्या मध्ये जर एअरपोर्टपासून पिकअप केलं तर 100 रुपीज ट्रिप मागे एक्स्ट्रा भेटतात आपल्याला. तर बघूया आता इथनं आपल्याला कुठली राईड पडते, स्टेशन वगैरे किंवा तिकडची आसपास जर पडली तर आपण एक्सेप्ट करूया. बघूया आपली सुरुवात. आज संडे अजून तर पडली नाही, घराच्या इथनं निघलोय तरी बघूया, वेट करूया, करतो update. We got our first ride from Uber to Pimpri Saudagar to airport. So I had to go customer's location. कस्टमरला पिक करू आणि बघूया आपलं incentive होतोय का परत. उबेरकडनंच आपण राईड घेतली. आता आपण कोथरूडची राईड घेतली. आपण जात नाही तिकडं, पण ती आता ऑफर चालू होती, 100 रुपये एक्स्ट्रा भेटणार, 200 रुपये मला दाखवले 15 किलोमीटरचे. सो मी एक्सेप्ट केली आहे, कारण आपल्याला टाइम नाही घालवायचा इथं, कारण आपल्याला नंतर परत मग दुसरीकडं राईड पडून जाते. सो आधीच्या कस्टमरचं बिल ऑनलाईन होतं, पाहिलं नाही मी किती. त्यांना परत पण यायचं होतं रिटर्न, पण 7 वाजताची फ्लाईट आहे. आता ती 7 वाजताची फ्लाईट घेऊन ते येणार स्टे एअरपोर्टच्या बाहेर. त्यांना सांगितलं ॲरो मॉलला नाही घेता येत, म्हणजे प्रायव्हेट असेल तर बाहेर तुम्हाला भरपूर यावं लागेल चालत. तर त्याच्यापेक्षा त्यांना ते इकडं गेलेलं परवडेल. सो आपण कस्टमरला कॉल करू. इथनं मला एंट्री करता आली असती, पण मी व्हिडिओ काढतोय, सो ठीक आहे. पुढच्या फ्लोअरपासून फिरून येऊ, कस्टमरला कॉल करतो, जर खाली असेल तर पटकन घेतो. एअरपोर्टपासून जी राईड पडली होती आपल्याला कोथरूडची, ती आपण कस्टमरला सोडले. जास्त लांब नव्हतं. एक आपण डेक्कन रोडपासून काहीतरी 4 किलोमीटर होतं फक्त पुढं. कोथरूड फक्त असं स्टार्ट झालं आणि तिथं सोसायटीमध्ये एका कस्टमरला सोडले. तर कस्टमरचं बिल ऑनलाईन पेमेंट होतं. याच्या आधीचं पण कस्टमरचं ऑनलाईन पेमेंट होतं. 267चे आपल्याला 252 रुपये भेटले पहिल्या राईडचे. दुसऱ्या राईडचे 200चे होते ते 195 आणि आपण incentive घेतला 100 रुपयाचा. आता परतचा incentive आहे, जर 8 वाजेपर्यंत आपण तिथं जर पोचतोय परत एअरपोर्टला तर 150 रुपये, पण वाटत नाही, कारण इथनं परत एअरपोर्टचीच राईड पडेल असं सांगता येणार नाही. तर आता इथं वाजत तर नाही आहे, थोडंसं बाकीचे ॲप पण चालू करतो, रॅपिडो आणि ओला.
कारण मी इथं क्वचित आलो असेल, म्हणजे हायवेने गेलोय पुढं, पण आतमध्ये असं कधी आलो नाही. फर्स्ट टाइमच असेल, कारण मी इकडे येत नाही, काय गर्दी असते. आता आज संडे आणि मॉर्निंगची राईड होती सकाळी, सो मी एक्सेप्ट केली. आता इथं साईडला घेऊन आपलं ओला आणि उबेर हे रॅपिडो चालू करतो आणि बघूया नंतर आता इथनं आपल्याला कोण बाहेर काढते का आपल्याला MT जावं लागते परत डेक्कन रोडपर्यंत, बघूया. आपण होतो कॉर्पोरेशनच्या इथं, कॉर्पोरेशनच्या ब्रिजच्या इथं वॉशरूमला फ्रेश झालो, तेवढ्यातच आपल्याला एक राईड पडली पिंपळे सौदागर. 172 रुपये मला फेर दाखवला होता, 160 वगैरे भेटलं या हिशोबाने मी गेलो. 12 किलोमीटरची होते आणि 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर पिकअप. तर आपल्याला दिलेत 164. कस्टमरचं बिल झालं ते 160 रुपये. काय असेल त्यांना ऑफर, 164 आपल्याला भेटलेत आणि टोटल अर्निंग आपलं झालंय 711 रुपये. टाईम झालाय 7:45 आणि गाडी चालली जवळपास आता 38 दाखवते, पण ते एक राईडचं माझं निमित्त झालेलं आहे. तर 15 किलोमीटर त्याचे, तर 42 किलोमीटर जवळ 42-52 किलोमीटर गाडी चालली आणि 711 आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता इथनं आपण पिंपळे सौदागरला परत वळतोय आतमध्ये आणि बघूया राईड कुठं पडते. एक आली होती राईड वाकडेवाडीची, पण 154 रुपये फेर दाखवला, 11-12 किलोमीटरची, नाही घेतली, एवढ्या कमीमध्ये नाही जाणार. तर आणि तिन्ही राईड झाल्यात आपल्या, 1, 2, 3 राईड झाल्यात उबेरकडनं झालेलं आहे सगळ्या, 2 ऑनलाईन पेमेंट, एक कॅश पेमेंट आत्ताचं. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठं. आपण नाश्ता केला इथं सिद्धिविनायक वडापाव, त्या साईडला नादब्रह्म इडली आहे तिथं, आणि थांबलोय चहा पिऊन. आता राईड तर काय पडली नाही, बघूया. संडे तरी आपलं ठीक ठीक काम झालंय, 711 रुपयाचं काम झालंय आपलं. तर इथनं आता आपण वेट करतोय. ती तेवढी एकच राईड पडली 154ची, 11 किलोमीटर. सो आपण काय घेतली नाही. आता इथं 5 मिनिटं वेट करू, नाही तर मग पुढं आपण सरकूया हळूहळू, कारण संडे म्हणल्यावर एक तर पडायची तर पटकन पडल, नाही तर मग वेट करावं लागेल. सो आपण थोडा वेळ 5-10 मिनिटं वेट करू, पडली ठीक, नाही तर मग थोडं थोडं पुढं सरकत जाऊ, कारण संडे म्हणल्यावर असेच राईड पडत असतात, थोडं कमी असतं. ठीक आहे, बघूया, करतो अपडेट नंतर राईड पडल्यानंतर. आपण नाश्ता करून थांबलो होतो थोडंसं पिंपळे कोकणे चौकामध्ये थांबलो होतो आपण. तर एक जण विचारायला आले का पुणे स्टेशनला जाणार का म्हणून, लगेच येतो 2 मिनिटामध्ये. म्हटलं चालेल ना, जेवढं दाखवते तेवढं द्या म्हटलं. तर त्यांना ओलाला 230 दाखवत होते आणि मला उबेरला 260 दाखवत होते. तर मी त्यांना म्हटलं एक काम करा, 250 रुपये द्या. ठीक आहे बोलले, चालेल. त्यांना आता आपण स्टेशनला सोडलं, त्यांना इथून त्यांच्या सासऱ्यांना सोडून परत यायचे, पण 9:30ची ट्रेन आहे, आता झालेत 8:45.
तर 45 मिनटं, आता 9:30ची ट्रेन आहे, ती ट्रेनमध्ये बसवून प्लॅटफॉर्मवर ट्रेन निघाल्यानंतर मग येणार. आता ती किती वाजणार काय त्याला टायमिंग माहीत नाही, पण माझ्या हिशोबाने एक तास जाईल, 9:45, 10 होतील. तर एक तासभर आपण नाही ना वेट करू शकत राईडसाठी. पण ऑलरेडी कॅब तर फुल आहेत, 130-35 कॅब आहेत दाखवते. तर बघू, ठीक आहे, 5 मिनटं आपण 5-10 मिनटं वेट करू. पडली राईड एवढ्यात तर ठीक, नाही तर आपण परत एअरपोर्ट साईडला किंवा दुसरीकडे ही जागा सोडू, कारण एवढा वेळ थांबण्यात काय पॉईंट नाही आहे. तर आपलं 711 आपलं अर्निंग झालं होतं, 711 आणि 250, 7 आणि 2 9, 960 रुपये, 961 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झाला आहे 8:45 आणि गाडी चालली जवळपास 60, 70, 69 किलोमीटर. तर ठीक आहे, अर्निंग तर व्यवस्थित आहे. आता फक्त ही आता इथनं राईड आपल्याला व्यवस्थित पडली पाहिजे, कारण जर टाइम घेतला तर मग तेवढंच होतं लेवल. बघूया किती वेळ लागते. काल आपण जी रॅपिडोकडनं राईड आणली होती 130 रुपयाची, डेक्कनपासनं आतपासनं RTOच्या तिथं, तर ते कस्टमरचं एअरपॉड विसरले होते काल ते. मी वाट बघितली कॉल येईल कॉल येईल, कॉल काय आला नाही. नंतर त्यांनी कस्टमर केअरशी कनेक्ट करून आपला नंबर घेतला आणि आता मला रॅपिडो कस्टमर केअरचा कॉल आला. त्यांना मी सांगितलं आहे मी वाट बघितली, काल काय कॉल आला नाही. तर ते ॲपलचे एअरपॉड होते. तर आत्ता कस्टमरचा कॉल आलाय, नेमकं मी स्टेशनच्या इथंच होतो. त्यांना म्हटलं मी येतोय फिरून, तुम्ही या तुमच्या लोकेशनला तिथं गेटवर. तर त्यांची वस्तू त्यांना देऊया आपण. मी तुम्हाला दाखवतो, एअरपॉड चांगलं आहे पॅकिंगमध्ये. तर हे ॲपलचं ओरिजिनल आहे वाटतं. तर ठीक आहे, अशी कुणाची वस्तू मी घेत नाही. मागं पण एक कस्टमर की विसरलं होतं, ती अजून माझ्याकडे आहे चावी. कधी कॉल आला तर आपण देऊन टाकू. तर ठीक आहे, हरकत नाही, 2-3 किलोमीटर होईल आपलं फिरणं. पण कुणाची वस्तू कशी, ज्याची त्याची वस्तू ज्याची त्याच्यापाशी गेली पाहिजे. आपली एखादी वस्तू हरवली तर कसं वाटतं आपल्याला, तो विचार करून मी माझ्याकडेच ठेवली. म्हटलं कॉल आला किंवा आपण कस्टमर केअरशी कॉन्टॅक्ट करून देऊया. पण नेमकं त्यांचाच कॉल आला, तर त्यांना आपण ती वस्तू परत करतोय आता 5 मिनिटामध्ये. कुठं आलोय बघा आपण, भारती रिसॉर्ट लोणी काळभोरच्या पुढं. आपण पुणे रेल्वे स्टेशनला येत होतो, ते कस्टमरला एअरपॉड दिले आणि तिथनं आपल्याला एक intercity राईड दाखवली 672 रुपयाची. तर आपण विचार केला करू का नको करू, बट किती किलोमीटर होतं तिथनं, 35 किलोमीटर, 35 किलोमीटरची राईड होती, 35. आणि हे पूर्ण रिसॉर्ट आहे इथं यांचं, काहीतरी मीटिंग आहे वाटतं. तर आणि इकडं काम पण चालू आहे. तर आपण एक्सेप्ट केली. कस्टमरला आधी कॉल केला की जायचंय कुठं लोकेशन, कारण मला ते कळलं नाही. त्यांनी सांगितलं दौंड म्हणून, दौंड. पण मी ठीक आहे म्हटलं, आता 35 किलोमीटर आहे आणि 672 रुपये दाखवते आपल्याला. तर intercity ला उबेर जास्त घेत नाही कमिशन. तर ठीक आहे म्हणलं, आता येऊ का नको. आधी हो तर बोललो कस्टमरला, विचार केला केला, पण म्हणलं चला आपल्याला पण एरिया नवीन आहे, फिरायला भेटल आणि पैसे पण भेटतील त्याचे. तर 600 रुपये आपल्याला दिले, 1312 रुपये, 1311 रुपये आपलं काम झाले. हे नाव बघा तुम्ही, largest Ferris in wheel in world in India. ठीक आहे. तर आता इथनं आपण कस्टमरला सोडलंय, 672 कस्टमरचं बिल झालं. आणि आपण आता इथनं बघूया आता किती एमटी जावं लागते. इथं फक्त येताना एक वाजली आपली ओलाची वाघोलीची, पण ते ऑलरेडी कस्टमर होतं गाडीत, त्यामुळं नाही. आता इथनं बघूया राईड पडती का किती आपल्याला मोकळं जावं लागते. मला माहिती आहे की मोकळं जावं लागल, पण मी म्हणलं चला बरेच दिवस झाले आपण intercity केली नाही. तर एक intercity आपली बऱ्याच दिवसानंतर आता ही झाली, लोकलच म्हणता येईल, पण झाली शेवटी intercity. तर ठीक आहे. तर आपला अर्निंग आता 1310 आणि 1311 आणि 250, तर 1560 रुपये आपला अर्निंग झाले. गाडी चालली 110 किलोमीटर, 110 किलोमीटर आणि टाइम झालाय 10:30. तर 10:30 वाजलेत आणि आपल्याला 110 किलोमीटर आपली गाडी चालली, 10 वाजून 25 मिनिटं. मस्त एरिया आहे, शेती वगैरे, इथं घरं एकदम मस्त. तर ठीक आहे, एखादा एक्सपिरियन्स, फक्त एक्सपिरियन्ससाठी मी आलेलो आहे. मला माहिती आहे इथनं आपल्याला एक 10-15 किलोमीटर मोकळं जावं लागेल, पण बऱ्याच दिवसापासून अशा एरियामध्ये यायची इच्छा होती, सो आज ती पूर्ण झालेली आहे. तर ठीक आहे, बघा तुम्ही इथं साईडला कॅनल एक साईडने जे दिसते तुम्हाला व्हाईट कलरचे पाईप आहेत, पण पाणी तर नाही आहे त्याला, हरकत नाही. चला भेटूया डायरेक्ट आता नेक्स्ट राईड भेटल्यावर. आपण येत होतो इथनं आपल्याला थोडं पुढं आलो असेल 5-10 किलोमीटर, तर आपल्याला स्वारगेटची राईड पडली, 260 का 280 काहीतरी दाखवले. ठीक आहे, हरकत नाही, व्यवस्थित काम झालं. येताना आपण CNG पण भरून घेतले, 460 रुपयाचं CNG बसलाय. तर कस्टमरला कॉल केलं, येतो बोललेत. तर ठीक आहे, बघूया आता आपल्याला इथनं वेळ किती लागतो स्वारगेटला. आता बहुतेक किलोमीटर पण नाही बघितलं मी, जसं मला स्वारगेट दिसलं पटकन मी एक्सेप्ट केले. तर बघूया आता किती लांब आहे स्वारगेट आणि आपण तिथून घरी जायला आपल्याला किती वाजतात आज. आपण आलोय स्वारगेट बस स्टँडला, कस्टमरला सोडलंय, यू टर्न घेऊन आलोय कस्टमर, कारण मोबाईल हँग करत होता, स्विच ऑफ केला एकदा, स्विच ऑन केला, रिस्टार्ट केला मोबाईल. तर 287 कस्टमरचं बिल, 250 पर्सनल आणि 1316 रुपये उबेर. तर टोटल झाली आपली 1853 रुपये, 1853. आणि टाईम झाला आहे 11 वाजून 56 मिनटं.
गाडी चालली 148, 148 किलोमीटर. तर आता इथनं आपण टाइम झालाय तसे 12 वाजले समजा पकडून चला. तर आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि आपल्या घराकडची राईड कोणती पण भेटू देत आपण घेऊ आणि निघूया. म्हणजे आपलं 1850 झाले, 150-200 रुपयाची जरी ट्रिप भेटली तरी आपलं 2000चं target पूर्ण होते आज. तर ठीक आहे, स्टेशनला जाऊन वेट करू. तिथं पण थोडेसे आज RTOवाल्यांनी थोडं हे केलंय, मागाशी थांबलो होतो ते लगेच येऊन मागणं फोटो वगैरे काढत होते. तर ठीक आहे. आणि काल आपल्याला जे सबस्क्रायबर मित्र भेटले होते ते आज पण भेटले. ठीक आहे, त्यांची पण वॅगनार ते माझं त्यांचं सेम की अर्धा तास झाले. आपण स्टेशनच्या इथं थांबलोय, नंबर गेलाय पुढं पण राईड नव्हती आलेली आणि दोघांना पण 5-10 मिनिटाच्या अंतरावर ट्रिप भेटली. हरकत नाही, चला. तर आता इथनं आपण सेवन लवर्स चौकपासनं इथनं लेफ्ट मारून नाना पेठेतनं सरळ स्टेशन. मी ऑन करून ठेवलेलं आहे राईडचं रॅपिडो आणि उबेर, ओला पण चालू करतो, पण राईड काय वाजली नाही. हरकत नाही, आपल्याला तिथनं MT येण्यापेक्षा 275 रुपये भेटले. तर आता इथनं आपण पुढे निघतोय. आपलं फेअर दाखवलं होतं 238, पण कस्टमरने बराच वेळ घेतला आणि किलोमीटर जास्त होते. नंतर जेव्हा राईड दाखवली तेव्हा 14 किलोमीटर दाखवलं, नंतर 17 किलोमीटर दाखवलं. 266 रुपये कस्टमरचं बिल झालंय. तर 2111 रुपये आजचा आपला अर्निंग टाइम झाला, 1 वाजून 4. आणि राईड होती घराच्या पलीकडच्या रोडला, शास्त्री चौकाच्या रोडला होती. तर ठीक आहे, आपलं कामच झालं. आधी मला दापोडी म्हणून दाखवलं, पण दापोडी नंतर मी लोकेशन बघितलं तर आळंदी रोड वगैरे दाखवायला लागला. कस्टमरला विचारलं, शास्त्री चौकाच्या मागच्या चौकात आतल्या कॉलनीमध्ये होतं, एकदम छोटी कॉलनी होती, एकच गाडी जाईल. ठीक आहे, सोडले कस्टमरला, 266 बिल. तर चाललोय आपण आता घरी.